marathwada बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष रमेश गायकवाड यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. जिल्हा परिषद अंतर्गत शालेय पोषण आहार वाटप केले जाते, त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याकडून भ्रष्टाचार झालाय. तसेच अमित शहा यांनी देखील मोठे घोटाळे केले आहेत. त्यामुळे हे सरकार गेल्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांना जेलची वारी करावी लागेल, असा गंभीर आरोप गायकवाड यांनी केलाय. पाहुयात.
देवेंद्र फडणवीस म्हणतात की आम्ही काहीच आ काँग्रेसनं यांनी फारच भ्रष्टाचार केला. आमच्याकडे जिल्हा परिषदेला एक टी एच आर शालेय पोषण आहार दिला जातो, टी एच आर म्हणून. त्याच्यामध्ये ते पॉकेट दिले जायचे पूर्वी. त्या पॉकेटचं असं होतं की त्याचा आम्ही सन्माननीय आमचे रेंगे पाटील साहेब आहे सभागृहात ते तुम्हाला दाखवलं किती म्हणजे त्याचा आपण त्याला खोलल्याबरोबर त्याचा असा वास येतो की ते माणसाला दो दोन तीन तास सुधरत नाही. तसा त्यांनी निकृष्ट दर्जाचा म्हणजे जनावरं खात नाही असं त्यांनी ते पाकिट आणले. आणि ते पाकिट आणल्याच्या नंतर तो महिला बचत गटाला टी एच आर पुरवठा करण्याचे शासन निर्णय होता. देवेंद्र फडणवीसांनी ते बदललं आणि तो दोन व मारवाडी म्हणजे उद्योगपतीला दिला. एक अग्रवाल नावाचा धुळ्याचा उद्योगपती आहे, दर दोन महिन्याला सात कोटी रुपयाचे बिल एका जिल्हा परिषदेतून निघतं. तर आपल्या मा महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदा पस्तीस आहे ना, तर या पस्तीस जिल्हा परिषदेमध्ये दर महिन्याला म्हणजे जवळपास दहा वर्षाने हे काम चालू आहे. मला असं वाटतं की पंधरा हजार कोटीचा टी एच आर घोटाळा देवेंद्र फडणवीसांनी केला आणि यालाही जेलमध्ये जावंच लागेल. हे सरकार गेल्याच्यानंतर हे दोघंही जेलमध्ये राहतील.